आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आंदोलन करायची वेळ आलेली आहे आणि ही कोणती स्टँडबाजी नाहीये किंवा हा कोणता शो नाहीये, हा एक गंभीर विषय आहे. आज आमचा कडूसचा समाज, त्यांची घरं आहेत, मोठी वस्ती आहे 200-300 लोकांची, परंतु त्या ठिकाणी त्यांना नळ कनेक्शन नाही. त्यांच्या घरपट्ट्या घेतल्या जातात, परंतु त्यांना पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. आज त्यांची लहान लहान मुलं 2-2 किलोमीटरला जातात आणि अडचणीत जातात, गुडघ्या गुडघ्या इतक्या गवत आहे, चिखल तुडवत साहेब पाणी आणायला जातात. हा प्रश्न आमच्या कानावरती पडला. तात्काळ आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेट घेतली आणि या ठिकाणी आज आंदोलन ठेवलेलं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे अधिकाऱ्यांना, झोपलेल्या अधिकाऱ्यांना, तुम्ही जागे व्हा, या गोरगरीब समाजाची व्यथा पहा. लहान लहान मुलं आज पाणी आणायला कुठे कुठे जात आहे. आज त्यांच्या आरोग्याला धोका आहे. एवढा मोठा चिखलातून त्यांना जाणं भाग पडत आहे. इथले जे आपले लोकप्रतिनिधी आहेत.
आता या ठिकाणी तुम्ही आंदोलन करताय, बरोबर? इथं कोणते अधिकारी व्हिजिटला आले का? स्थानिक आमदार, खासदार कोणी आले का?
आतापर्यंत इथं आम्ही आंदोलन केलंय, स्थानिक आमदार न आले, कडूस गावचे ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा उपसरपंच असतील, सरपंच असतील, चांडवली गावचे असतील, चांडवली गावच्या जनतेचा घरकुलांचा विषय, परंतु इकडे गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी कुणी आलेलं नाही.
आता तुमची अपेक्षा काय आहे आंदोलन करण्यापाठीमागे?
आमची अपेक्षा एवढीच आहे, निवडून दिलं साहेब. आम्ही भोळी जनता समाजा उतरून आंदोलन करतोय. त्या समाजाला एवढ्या दिवस पाण्यापासून वंचित का ठेवलं? आणि जो कडूसचा आमचा हे समाज आहे, कडूसचे
हा? गरिबाची नोंद करून घेत नाही, गरिबांना छळायला लागले काय?
विस्तार अधिकाऱ्यापाशी आम्ही आलो होतो. आम्ही असं तिथं आंदोलन पुकारलेलं नाही. आम्ही अनेक वेळा ग्रामपंचायतीला अर्ज केलेले आहेत.
आमच्या घराची नोंद करून आम्हाला भेटली पाहिजे.
ग्रामपंचायतवाले आमची फसवणूक करतात. मागं म्हणजे नळ कनेक्शन टाकू म्हणून आम्ही आंदोलन पुकारलेले आहे.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे. आमच्या घरांची तुम्ही आम्हाला नोंद करून द्या.
निवेदन देताना एक फोटो घ्या.
आम्हाला पाणी, आमच्या घरांची आम्हाला नोंद करून द्या. आमच्या पाण्याची सोय करा. आम्हाला काही नको तुमचं. आणि आमचे पाहिजे.
घरगुती नळ कनेक्शन, घरगुती नळ कनेक्शन.
झालेच पाहिजे. झालंच पाहिजे.